आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवी दिल्लीत आज झालेल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय मंडळाच्या बैठकीत उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार CP Radhakrishnan यांचं अभिनंदन करण्यात आलं. या पदासाठी राधाकृष्णन यांना सर्व पक्षांनी पाठिंबा देण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राज्यपालांची सदिच्छा भेट घेऊन त्यांचं अभिनंदन केलं. येत्या 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. वर्तमान आंतरराष्ट्रीय परिस्थितीत वैश्विक अर्थव्यवस्थेत स्थिरतेसह वृद्धी आवश्यक आहे, असं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहार मंत्री सुब्रमण्यम जयशंकर यांनी केलं आहे. चीनचे त्यांचे समपदस्थ वांग यी यांच्याशी झालेल्या चर्चेदरम्यान त्यांनी दहशतवादाच्या सर्व प्रकारांविरुद्ध लढा ही भारताची प्राथमिकता असल्यावर भर दिला. ग्रामीण भागातील प्रत्येक व्यक्तीला आरोग्याच्या चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी शासन कटिबद्ध आहे. नागपूर जिल्ह्यात आपण भक्कम वैद्यकीय सुविधांचं जाळं निर्माण केलं असून कोणत्याही गरीब व्यक्तीला या सुविधा पोहोचवण्यासाठी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि इतर योजनांच्या माध्यमातून सक्षम वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिल्या जात असल्याचं प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. पाटणसावंगी येथील 30 खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाच्या लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. राज्यात आजही मुंबईसह बहुसंख्य भागात जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबई, ठाणे, कोकण आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला. ठिकठिकाणी नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. मुंबईसाठी आज रेड अलर्ट जारी करण्यात आला असून शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू असल्यानं अनेक ओढे, नद्या ओसंडून वाहत आहेत. चिखली तालुक्यात अतिवृष्टी झाली असून हजारो हेक्टर शेतातली पिकं पाण्याखाली गेली आहेत. एक युवक पुराच्या पाण्यात वाहून गेला असून पावसामुळे चिखली शहर आणि तालुक्यातल्या शाळांना 2 दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र सायंकाळी 6:15 विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.